शत्रूंवर विश्वास ठेवू नका, समाधानात राहा, कारण देवाने शत्रूंची चतुराई निष्फळ केली आहे. देवाची इच्छा नेहमीच पूर्ण होते. देवाची स्तुती. अरे बापरे, शत्रू! कुठेही पाहिलं तरी शत्रू असं वाटतं. म्हणजे जिथे तिथे तुमच्यासाठी शत्रू तयार झाले आहेत. तुमची मोठेपणाची मोजणी तुमच्याकडे असलेल्या शत्रूंच्या संख्येवरून होते. Hallelujah, hallelujah. मी ते सगळे घेऊन जातो. 100 जण आहेत का? हो, इतकं असूनही त्याने मला आशीर्वाद दिला, पण शत्रूंना मात्र त्याने मला सोपवलं नाही. आणि देवाला धन्यवाद. शत्रू काहीतरी करायला येतो, पण देव मात्र उलट उत्तर देतो. माझ्या विजयांना तो पूर्ण करतो. अशीच श्रद्धा होती आणि देवाचे स्तुतिगीत गायले. शत्रू जरी तुझ्यावर येऊ पाहत असला तरी त्याला पराभूत करण्यासाठी देव तयार असतो. शत्रूंना पराभूत करून देवाची इच्छा पूर्ण करतो. देव तुझे शत्रू तुझ्या पायाखाली ठेवतो. अब्राहमाला दिलेले आशीर्वाद तसेच आशीर्वाद तुलाही मिळतील. शत्रू एकाच मार्गाने येईल, पण सात मार्गांनी पळून जाईल. मग शत्रूंबद्दल चिंता का करायची? विश्वासू लोक आपला वेळ शत्रूंविषयी विचार करण्यात घालवतात, ज्यांना देव अगदी सहजपणे हाताळू शकतो. सारखे बघत राहतात, तो असं करतोय, तो तसं करतोय, असं करतोय, काहीच करणार नाहीत. या सगळ्यांपेक्षा तुझ्या देवाकडे सामर्थ्य आहे.